ओबीसीच्या जातीय मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आरोप केल्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे तेलीखुंट येथे दहन करण्यात आले. तर पंतप्रधानांबद्दल वारंवार चुकीचे वक्तव्य खपवून न घेता जशास तसे उत्तर देण्यासाठी काँग्रेस विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या वक्तव्याचा तेली समाज आणि ओबीसी समाजाच्या वतीने देखील निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात भाजपचे माजी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, हरिभाऊ डोळसे, विजय काळे, सोमनाथ देवकर, विक्रम शिंदे, दिलीप दारुणकर, पप्पू गर्जे, बाबासाहेब सानप, प्रकाश जोशी, यश शर्मा, राहुल जामगावकर, स्वप्नील बेदरे, कालिंदी केसकर आदी सहभागी झाले होते. राहुल गांधी यांना स्वतःच्या जातीची माहिती नसून ते पंतप्रधानांची जात पाहत आहेत, अशी बोचरी टीका यावेळी बोलताना महेंद्र गंधे यांनी केली. तर काँग्रेस ब्रिटिशांप्रमाणे फोडा आणि राज्य करा ही रणनीती आचरणात आणत असून काँग्रेसच्या नेत्यांनी गलिच्छ राजकारणाची पातळी गाठली असल्याचे यावेळी बोलताना मयूर बोचुघोळ म्हणाले. या आंदोलनासंदर्भात भाजपचे माजी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे आणि बाळासाहेब भुजबळ यांनी अधिक माहिती दिली.
राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो! नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. या राहुल गांधीचं करायचं काय? या राहुल गांधीचं करायचं काय? अरे मुर्दाबाद बोला, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद बोला, मुर्दाबाद! राहुल गांधी मुर्दाबाद! नरेंद्र भाई, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्याविषयी चुकीचे उद्गार काढणारे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. ज्या माणसाला स्वतःच्या जातीची माहिती नाही, त्यांनी देशाच्या पंतप्रधानांबद्दल बोलण्याचा त्याला काही हक्क नाही. आज या ठिकाणी आमच्या शहरातील सर्व ओबीसी बांधव तेली समाजाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. या पुढील काळात जर अशा पद्धतीचं वर्तन काँग्रेसच्या वतीने झालं तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहमदनगर शहर तेली समाज बांधवाच्या वतीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करत आहे. यांनी देशाचे पंतप्रधान यांच्यावर जातीवाचक शब्द उचकारल्याबद्दल त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. राहुल गांधीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जाहीर निषेध. राहुल गांधी, राहुल गांधी.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.